नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Tur हे एक महत्त्वाचं डाळवर्गीय पीक आहे. सध्या राज्यात अनेक ठिकाणी Tur पिकावर पहिल्यांदाच पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालाय. ही अळी पानं गुंडाळून आतील भाग कुरतडून पिकाचं नुकसान करते. ही अळी तुरीवरची दुय्यम कीड असल्यानं ती पिकाला फार हानी पोचवत नाही. पण ही अळी जाळे करणाऱ्यासारखीच असल्याने तुमची गफलत होऊ शकते, कारण जाळे करणारी अळी पिकाचं मोठं नुकसान करते. त्यामुळे या किडीचा जीवनक्रम आणि रचना समजून घेतली तर ती लवकर ओळखता येते आणि आळाही घालता येतो. पण ही अळी नक्की ओळखायची कशी आणि आळा नक्की कसा घालायचा हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला अळीचा जीवनक्रम समजून घेऊया. या किडीचा अंड्यातून बाहेर पडण्याचा कालावधी साधारणतः 2 ते 4 दिवसांचा असतो. यानंतर अळीच्या 4 अवस्था 16 ते 18 दिवसात पूर्ण होतात. तर कोश अवस्थेचा कालावधी केवळ 5 ते 6 दिवसांचा असतो आणि प्रौढ अवस्था ही 9 ते 10 दिवसांची असते. म्हणजेच संपूर्ण जीवनचक्र 33 ते 39 दिवसात पूर्ण होतं. आता किडींच्या चारही अवस्थांची थोडक्यात माहिती घेऊयात. या किडीची अंडी कळ्यांवर आणि कोवळ्या पानांवर आढळतात. साधारणपणे ही अंडी 10-10च्या समूहाने घातली जातात. ही अंडी चपटी, अंडाकृती आकाराची, पारदर्शक आणि फिकट पांढऱ्या रंगाची असतात आणि विशेष म्हणजे या अंड्यांची दोन्ही टोकं गोल असतात. 2 ते 4 दिवसात या अंड्यांमधून अळ्या बाहेर पडतात. अंड्यामधून बाहेर पडलेल्या अळ्या गुळगुळीत, फिकट पिवळट आणि पांढऱ्या रंगाच्या असतात. त्यांच्या शरीरावर अतिशय विरळ केस आढळतात. पूर्ण वाढ झालेली अळी पुढील भागात फिकट हिरव्या तर मागील भागात फिकट लालसर रंगाची दिसते. नंतर अळीने गुंडाळलेल्या भागातच ती कोशावस्था धारण करते. तर नवीन तयार झालेला कोश फिकट पिवळ्या रंगाचा असून नंतर तो हळूहळू लालसर तपकिरी रंगाचा होतो. कोशामधून किडीची प्रौढ अवस्था बाहेर पडते. या किडीची प्रौढ अवस्था म्हणजेच पतंग. यातले नर पतंग तपकिरी रंगाचे आणि आकारानं लहान असतात, तर मादीच्या पोटाचा भाग नराच्या तुलनेने किंचित जाड असतो. यानंतर पाहूयात ही कीड पिकाला कशा प्रकारे नुकसान पोहोचवते ते. या किडीची अळी अवस्था रेशीमसारख्या धागा तयार करून त्याच्या मदतीनं पानं, कळ्या आणि फुलं एकत्र गुंडाळते. अळी या जाळीच्या आत राहून पानांचे, कळ्यांचे आणि फुलांचे भाग खाते. जर प्रादुर्भाव शेंड्यावर झाला तर त्या फांदीची पुढील वाढही खुंटून जाते. तसंच या किडीचा प्रादुर्भाव पिकाच्या रोप अवस्थेपासून सुरू होऊन फुलधारणा आणि काही वेळा शेंगा भरण्याच्या अवस्थेपर्यंत चालू राहू शकतो. ही कीड पानं खाणारी असली तरी काही वेळा ती शेंगांवरही उपजीविका करू शकते. त्यामुळे प्रकाश संश्लेषणावर म्हणजेच पिकाच्या फोटोसिंथेसिस प्रक्रियेवरून परिणाम होऊन पिकाची वाढ खुंटते आणि फुलांची संख्या कमी होते. आता तुम्ही म्हणाल या किडीचं व्यवस्थापन कसं करायचं? मुळात पीक काढणीनंतर किडीच्या सुप्त अवस्था नष्ट कराव्यात. Tur पिकासोबत आंतरपीक म्हणून तृणधान्य पिकांची लागवड केली तर प्रादुर्भावही कमी होतो असं प्रयोगातून सिद्ध झालंय. शक्य झालं तर किडीने जाळा केलेला भाग काढून नष्ट करावा आणि शेतातील मित्र कीटकांचं संवर्धन करावं. कर्नाटकातील संशोधन केंद्रात झालेल्या प्रयोगानुसार निंबोळी अर्क 5% किंवा ॲझाडिरॅक्टिन 300 ppm हे 5 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून केलेली फवारणी प्रभावी ठरली आहे. ही अधिकृत शिफारस नसली तरी सुरुवातीच्या टप्प्यात ही जैविक फवारणी प्रतिबंधात्मक ठरू शकते, असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. तसंच जैविक कीटकनाशकांची फवारणीही चांगली परिणाम देते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.